दोन ठाकरे सर, ज्या पद्धतीने पन्नास टक्के टेरिफ भारतावर लावलेला आहे ट्रम्पनी, हा मोदींचा पराभव आहे का?
अब की बार
ह्याच्याकडे कशा रीतीने बघता येतं? ज्या पद्धतीने ते सांगतायत की शेतकऱ्यांसाठी, पशुपालकांसाठी आणि मच्छीमारांसाठी आम्ही कुठलाही कुणाशीही विरोध घ्यायला तयार आहे, आम्ही याच्याबाबत कुठलीही तडजोड करणार नाही, खरं नेमकं काय आहे? टेरिफ कशामुळे लागलं?
एक लक्षात घेतलं पाहिजे की अं, पंतप्रधान नेहरूंपासून ते मनमोहन सिंग पर्यंत कुठल्याही पंतप्रधानाने बाहेरच्या देशामध्ये जे भारतीय नागरिक होते त्यांना एकत्र केलं नाही किंवा त्यांना ऍड्रेसही केलं नाही, म्हणजे त्यांच्यासमोर भाषणही केलं नाही. जगामधल्या अनेक देश आहेत की ज्यांची लोकसंख्या वाढत नाहीये हे आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. या सगळ्या देशांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती ही आहे की <clears throat> Modi जे राजकारण करतात आहेत की ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं, त्यांच्यासमोर भाषण द्यायचं, यातून एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे ही उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाहीये, शिरकाव करत नाहीये, यांनी जर शिरकाव सुरुवात केला तर आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते. आणि ती म्हणजे स्थानिक माणूस जो आज राज्य करतोय तो राज्यकर्ता राहणार नाही, तर हा बाहेरून म्हणतो तो आपल्यावरती राज्य करेल ही भीती त्याच्या मनामध्ये बसलेली आहे. मोदींनी ज्यावेळेस पहिल्यांदाच कार्यक्रम घेतला त्याच वेळेस आम्ही असताना म्हणालो होतो की ही प्रथा चुकीची आहे.
भारतीयांना भेटणं हा एक वेगळा आहे, पण त्यांची जनसभा घेणं ही असताना वेगळा अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याचा परिणाम आपण असताना सिंदूरमध्ये सुद्धा बघितला की एकही देश आपल्या बरोबर उभा राहिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस रशियासारखा मित्र हा सुद्धा आपण गमावून बसलेलो आहोत अशी परिस्थिती आहे. रशियाचं तेल आपण असताना विकतोय आणि त्यातून रशियाला निधी मिळतोय याच्याबद्दल दुमत नाही, पण भारताला सुद्धा फायदा होतोय. भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांची भाषा जर आपण बघितली तर आम्ही रशियावरती उपकार करतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून सिंदूरचं झाल्यानंतर रशियाने ताबडतोब आम्ही अमेरिका आम्ही पाकिस्तानला मदत करू आणि त्यांचा लोखंडी कारखाना जो बंद पडला होता वीस वर्ष, त्याच्यामध्ये वीस हजार कोटी गुंतवून चालू करून दिला अशी असणारी परिस्थिती आहे. जनतेने एक लक्षात घेतलं पाहिजे,
मुंबईला आरक्षणासाठी, आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे तिकडे निघाले, तिकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके ज्या पद्धतीचा संघर्ष समाजात पसरत चाललाय, विष, जातीय विष, हे काय काय होणार आहे? एक तर जरांगेंची भूमिका योग्य आहे का हाकेंची भूमिका योग्य आहे का काय नेमकं कायदा काय सांगतो?
ते आता दोघंही लीडर आहेत पण मास्कलेस आहेत, त्याच्यामुळे मास्क उभा करण्याचा दोघांचा प्रयत्न चाललेला आहे.
नाही, आरक्षणाविषयीच नाही.
आरक्षणाविषयी नाही आहे.
ओबीसी आरक्षण जे आहे ते
ओबीसी आरक्षण लागू झालं ना, त्याच्यामुळे आज त्याच्यामुळे आता हाके हाकेंना भांडण्याचा अधिकार राहिलेलाच नाही.
नाही, पण हाके म्हण हाके म्हणतायत की ओबीसी आरक्षण जे आहे राज्यातलं ते फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी संपवलंय महाराष्ट्रातलं असं म्हणतायत ते. म्हणजे कुणबीला जे दिलं त्यातून ते आरक्षण ओबीसी संपवलं असं म्हणतायत ते.
कुणबी प्रमाणपत्र हजारो वाटली असं त्यांचा दावा आहे.
ते ते असे ती वाटले गेली एकनाथ शिंदेच्या कालावधीमध्ये ते आहे.
त्याला कुठल्याही ह्याला अजून मान्यता मिळाली म्हणजे व्हॅलिडिटी झालेली आहे असं मला कुठेच अजून आढळलेलं नाही. त्याच्यामुळे ओबीसीने असं वाटत असेल की आपल्या आरक्षणावरती गदा घालतंय, तर ओबीसीने राजकीय झालं पाहिजे आणि ओबीसीने ही भूमिका घेतली पाहिजे मग की आम्ही ओबीसी शिवाय इतर कोणालाच मतदान करणार नाही. उमेदवार हा ओबीसी असेल त्यालाच आम्ही मतदान करू. हाकेने ही भूमिका घ्यावी आणि प्रचाराला लागावं.
हत्या आणि हत्या आणि कबुतरांसाठी मुख्यमंत्री निवडणुकीमध्ये.
मी जसं म्हणालोय ना की पॉलिटिकल पॅरालिसिस झालेला आहे. आमच्याशिवाय त्याच्या विरोधात कोणी लढणार नाही <clears throat> किंवा ती मागणी करणार नाही. किंवा तुम्ही म्हणा ना व्हीव्हीपॅट आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेत नाही, बायकॉट. व्हीव्हीपॅट आणा, आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेतो. तुमच्याकडे व्हीव्हीपॅट नाही ना, बॅलेटवरती या. आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की व्हीव्हीपॅट हे कंपल्सरी आहे.
तरी निवडणूक आयोग अशा रीतीने कसं निर्णय घेऊ शकतो?
हो काय काय मला मी जसं म्हणालो की ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ते आता म्हणते आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करणार.
थोडक्यात बंड बंड.
थोडक्यात थोडक्यात बंड आहे ते.
म्हणजे हे विरोधक नुसते निस्तेज कुठे क्षेत्रातही नाही.
हे कुठे चित्रात नाही कोण विचारायचं नाही.
पण आता एक शेवटचं ब- आम्हाला या अपेक्षा आहे पंधरा दिवसांनी काय कळेल, काय एवढं काय कळलं.
Thank you very much.
शेवटचा शेवट दुसरी गोष्ट.